मैत्रिणींनो, आज बनवूया आपण मसालेदार भेंडी. त्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतल्या आणि एका भेंडीचे दोन काप केले, मध्ये पोट चिरून घेतले. अशी चीर पाडली की आपल्याला सारण भरता येईल. सारणसाठी एक छोटा टमाटा, अर्धी वाटी छोटी तांदूळाचे पीठ, एक छोटी वाटी शेंगदाणा कूट, हळद, गोडा मसाला एक मोठा चमचा, कोथिंबीर आणि धना जिरा पावडर एक छोटा चमचा, 10-12 लसूणच्या पाकळ्या. आता हे सारण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. आपण सर्व ते साहित्य मिक्सरमधून काढून घेतले. आता त्याच्यात आपल्याला एक छोटा चमचा रवा टाकायचा आहे. रवा का टाकायचा, तर आपली भेंडी ही खाताना कुरकुरीत लागायला हवी. चवीनुसार मीठ टाकले, थोडासा हिंग टाकला. आता आपण या भेंडींना भरूया. मधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. या प्रकारे सर्व भेंडी भरून घेऊया. अगदी कमी तेलात ही भेंडी होऊ शकते.
मुलांनाही आवडेल. भेंडीची भाजी म्हटली म्हणजे मुलं कंटाळा करतात, तर ही भेंडीची भरलेली भाजी त्यांनाही आवडेल. मैत्रिणींनो, आज ही मसाला भेंडीची रेसिपी मी बनवली. ही रेसिपी तुम्ही बनवा, कशी झाली ते मला सांगा. खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.